मुंबईत जेव्हा एकोणीसशे साठमध्ये जे हुतात्म्यांनी आली बलिदान दिलं त्यात काय मराठी नव्हते का? त्या एकशे सातमध्ये अठ्ठावन्न मराठा होते. त्यांनी मुंबईसाठी हे केलं आणि आम्हाला मुंबईला का नाही येऊ देत शासन? का नाही यायचं आम्ही मुंबईला? का नाही येऊ देत? का अडवता? आणि एकशे चौवेचाळीस काहीच नाही आहे. आम्ही जरांगे पाटलाच्या शब्दावर जर तीनशे सात तीनशे दोन पण आमच्यावर आल्या तरी आम्ही मागं हटणारे पोरं नाही आहेत. आज आम्हाला जे जरांगे पाटील जे सांगतील ते धोरण, जे म्हणतील ते तोरण.
झालेत ना तीनशे सात.
आम्ही पूर्ण पाच कोटी मराठा त्यांच्या शब्दावर मुंबई काय दिल्लीपर्यंत जायला तयार आहे आणि आम्ही काही पण करायला तयार आहे. आता त्यांना सांगितलं होतं रक्ताचे नाते पाहुणे, तर तो शब्द सरकार पाळत नाही आहे, कारण त्यांना एकाच भीती वाटते आहे, कोण तो महाराष्ट्र सदनचा मालक का ते तेलगी बॉन्डवाला, काय नाव आहे त्याचं, त्याचं नाव नाही माहिती मला, ते घोटाळे करणारा, जर त्याच्या भीतीपोटी जर हे करत असले तर शासनाचं खरंच ह्या मराठा समाजावर केलेला अन्याय आहे आणि ही खूप मोठी चूक आहे.
आता छगन भुजबळनी सुद्धा जरांगे पाटलाला पाठिंबा दिला काल, की ते म्हणणार आहे की आज म्हणले रात-
त्याला पहिलेच मानित नव्हतो आम्ही.
चाबरोय दे
आता आता ते म्हणजे
थांबा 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 थांबा.
फोन करू राहिले ते.
त्यांनी
जे पक्षाचे मराठा समाज आहे, जो आज पण पक्षाच्या पाया चपला घालून फिरतोय, तो मराठा समाज सगळा आमचा ओबीसीत जो जाणार आहे उद्या तो सगळा त्यांचाच होणार आहे. तर भुजबळ साहेबांनी एकच विनंती आहे, आता आम्ही मराठी जे ओबीसी होणार आहे ते ओबीसीचे नेते अजून पुन्हा जास्त ओबीसी समाज मोठा होणार आहे. ओबीसी समाज मोठा झाला की त्यांचे कार्यकर्ते मोठे होणार आहेत. तर त्यांनी हेच समजून घेतलं पाहिजे, हे जो मराठा समाज ओबीसीत येतोय तो पण आपलाच आहे, तो आपला आहे आणि मग तो त्यांच्या मागेच फिरणार आहे. आज जो मराठा समाज जो पाटलांच्या मागं नाही आहे, जो पक्ष सांभाळतोय त्यांचा नेता तोच राहणार आहे. तर भुजबळ साहेबांनी त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, त्यांना ओबीसीत येऊ दिलं पाहिजे, हीच विनंती आहे.
अगोदरच विचार करून बोलला पाहिजे होतं भुजबळांनी, असं वाटतं का?
भुजबळांना विचार करायचा प्रश्नच येत नव्हता. भुजबळांनी हे सगळं सोंग जे केलं विरोधात जाण्याचं, त्याच्या फायली गाळ करण्यासाठी आणि त्यांना परत ताटक होऊ नये यासाठी केलेलं.
सर, तुम्ही जे विचारलंय
वर्ध्यातूनच कळलं सर त्यांना.
आता इथून पुढे आम्ही जर ओबीसी समाजात आलो तर त्यांना रिकाम्या खुर्च्यांना भाषण करायचं काम पडणार नाही, रिकाम्या मैदानांना भाषण करण्याचं काम पडणार नाही.
आता.
आम्ही ओबीसीत गेल्यावर आम्ही त्यांच्या जे पक्षाचे आहेत ते त्यांच्या मागेच जाणार आहे.